मी इथे सकाळी मुलांच्या टिफिनसाठी आणि त्यांच्या नाश्त्यासाठी पण दोन्ही एकच होईल म्हणून मी इथे डोसा करत होते. इडली वगैरे मी काय करायला जात नाही, कारण ते खातच नाही मुळामध्ये मुलं. त्यामुळे मी इथं डोसा आणि चटणीच त्यांना डब्याला बांधते आणि ते खातात, एन्जॉय करतात. त्यांचे काही एवढे चोचले वगैरे नसतात की हेच करून दे मला, तेच करून दे वगैरे. मी ते जे करून देईल ना त्यांना ते खाते. फक्त यशचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तो भक्तीपेक्षा छोटा असल्यामुळे तो भाजी वगैरे काही खात नाही. सो इथे मी तेच डोसा वगैरे करत होते, पण चिकू भरपूर रडत होता, कारण त्याला ना 3 दिवसा अगोदरच थोडी थोडी सर्दी होती. तर मला वाटलं ते बरं होईल, पण ती बरं नाही झाली सर्दी त्याला आणि तो भरपूर रडत होता. म्हणजे त्याला ते थोडंसं घेत होते, मग मी थोडं त्याला घेत होते, थोडंसं खेळवत होते, पण त्याचा रडू अजिबात थांबत नव्हता. असं रडत होतं की काहीतरी त्याला भरपूर त्रास होत असेल किंवा त्याच्या घशामध्ये काहीतरी अडकलेलं असेल, अशा पद्धतीने रडत होता. आणि आम्ही त्याला बिस्किट वगैरे कधी देत नाही, पण जेव्हा मुलं खातात ना, मुलांना पण देत नाही, पण केव्हा तरी आपण त्यांना घेऊन जातो ना मार्केटमध्ये वगैरे, तेव्हा ते जिद करतात आणि सगळ्यांसमोर आपल्याला ना त्यांना नाही म्हणता येत नाही, मग त्यांना द्यावं लागतं. आणि मग जेव्हा ते खातात तेव्हा चिकू पण कधी कधी हात करतो किंवा त्यांच्याकडून घेतो. मग आपण बोलतो की ठीक आहे चला एकदा एक देऊ, काही होत नाही. तर मग तो बिस्किट वगैरे खाल्ला असेल, ते कुठंतरी अडकलं का असं पण माझ्या मनात होतं. कारण आजकाल मी इन्स्टावरती वगैरे बघते, मुलांच्या नकळत काहीतरी घशामध्ये वगैरे अडकलेलं असतं आणि ते रडतात, वॉमिटिंग वगैरे करतात आणि आपल्या लक्षात येत नाही की एवढा मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. सो असे विचार माझ्या डोक्यात होते की कुठं काय झालं का नाही, कारण तो इतका जोरात रडतच होता त्यावेळेला ह्या सिच्युएशनमध्ये. आणि मग नंतर आम्ही घरातलं सगळं आवरल्यानंतर मी नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो हॉस्पिटलला त्याला घेऊन. घरातली सगळी कामं बाजूला सोडली आणि अगोदर त्याला मी हॉस्पिटलमध्ये नेले, कारण त्याची हालत तर बघू शकता, त्याचं तोंड इतकुसं झालं होतं, तो काहीच खात पित नव्हता आणि मला काय त्याची तब्येत अजिबात बघवत नव्हती. सो जे काही असेल ते मी तिथल्या तिथं सोडून लगेचच 10 वाजता आम्ही हॉस्पिटलला पोचलो. मग तिथे त्याला चेकअप वगैरे केलं छान. मग पण 11 वाजले होते मला घरी यायला आणि आम्ही गेल्यानंतर आमचाच पहिला नंबर होता, त्यामुळे लवकर झाला. नाही तर आम्ही ज्या डॉक्टरकडे जातो ना तिथं गर्दी भरपूर असते, संध्याकाळच्या वेळेला तर जास्तच. सो घरी आले मी. घरी आल्यानंतर नाश्ता वगैरे मी करून घेतला आणि छान चहा पण पिला, जे तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच. पण घरची कामं तर काय ती अजिबात पाठला सोडत नाही. तुम्ही कुठे पण जा, कुठल्या पण परिस्थितीत असो, तुम्हाला दुःख असो सुख असो काहीही असो, घरची कामं म्हणजे ती तुम्हाला करावीच लागणार आहे. मग तुम्हाला कितीही कंटाळा असो, कामं तर करावीच लागतात. तर ते घरातले कामं पण मी उरकून घेतली सगळी, कारण दुपारी मला परत प्लस जेवण पण बनवायचं होतं. मुलं शाळेतून येतात त्याच्यामुळे त्यांना लागतंच वरण भात, म्हणजे भक्तीचं चालतं ते भाजी चपाती वगैरे खाऊन घेते, पण याचा प्रॉब्लेम आहे तो नाही खात भाज्या वगैरे कुठल्याच. काहीतरी अशा काही पर्टिक्युलर भाज्या आहेत जो की तो खातो, जसं की बेसनचा पोळा वगैरे. मग त्याच्यासाठी दुपारी जेवण बनवावं लागतं. आणि हे पण घरीच आहे ते एक 8 दिवस, कारण आम्ही इथून दुसरीकडे शिफ्ट होणार आहोत, त्याच्यामुळे घरातील काही वस्तू सामानं वगैरे शिफ्ट करायचे आहेत. कलरिंगचं काम वगैरे सध्या चालू आहे.
सो ते पण करायचं आहे, त्यामुळे ते घरी आहेत. मग ह्याला औषधं पाजवली आणि त्याला झोपवलं, कारण मध्येच तो उठला होता. माझे डोळे ना अक्षरशः जळजळ करत होते, कारण झोप माझी अजिबात झाली नव्हती. माझी सगळी कामं आवरली, मग तेवढ्यात हा 1-2 तास तरी झोप काढला आणि मग उठला.
ते तो थोडासा खेळतोय.
आणि उठल्यानंतर
थोडंसं डाळ भात पण चारवले आणि औषधं पाजवली. आता पण वाफारा त्याने घेतला नाही. आता परत संध्याकाळी जायचं आहे, उद्या पण जायचं आहे. सकाळ संध्याकाळ असं दोन्ही वेळेला बोलवलं आहे. भरपूर रडत होता वाफ घेताना, तर माहिती नाही आता संध्याकाळी काय होईल अजून, कारण संध्याकाळी एकदा जायचं आहे. किती पण हात धरले त्याचे तरी पण अजिबात तो वाफ काय घेतला नाही.
मग संध्याकाळी परत त्याला वाफ घेऊन दिली आणि परत घरी निघालो आम्ही तिकडून. संध्याकाळी उशीर झाला होता. जसं की मी म्हटलं की संध्याकाळी भरपूर गर्दी असते त्याच्याकडे आणि यश आणि भक्तीला आजीपाशी होते ते, मग तिकडून आम्ही त्याला पण घेतलो. इथे घरातील थोडंसं भाजीपाला, कांदे, बटाटे वगैरे असे काही वस्तू ना घ्यायचे होते ते घेतले. ते थांबले होते तिथे घेण्यासाठी. मी काही या वस्तू घेत नाही, कारण मला ते जमत नाही. मी कधीच काही कुठे गेले नाही, अगदी पीठसुद्धा दळून आणलेलं नाही. सगळ्या गोष्टी तेच करतात आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम कसा होतो माहिती आहे का, आपण केव्हा तरी गेलो ना तर खूपच गडबडल्यासारखं होतं.
तर आधीचे जे औषधं असतात ना, सर्दी खोकला ताप वगैरे, तर ते औषध आपण देतो, त्याने थोडा वेळ बरा होतो आणि पुन्हा येतो, थोडा वेळ बरा येतो, बरा होतो, पुन्हा येतो. तर हा दिवसभर ना असाच खेळायचा आणि रात्री याला जास्त व्हायचं. तर काल रात्री एवढं जास्त झालं की त्याला अक्षरशः फिडिंगसुद्धा करता येत नव्हतं, एवढा त्रास होत होता. भूक तर लागायची पण त्याला दूध पिता येत नव्हतं. मग सकाळी रात्र तर अशी जागूनच गेली आहे. तर हीच ती चूक जी माझ्याकडून झाली. मी वाट बघत होते की सर्दी त्याची कमी होईल, पण ते जरा जास्त झालं आणि आमच्यावरती ते जास्त बेतलं आणि त्याच्यामुळे आज मुलंसुद्धा माझी शाळेत गेली नाही, कारण मीच उठले नाही. 2-3 दिवस मलाच आजार पण आल्यासारखं होत होतं. ओ काय आता कुठे तो जरा स्टेबल आहे. आणि तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा, कारण तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईबने ना मी खरंच मोटिवेट होते. माझी जर्नी आत्ता जस्ट सुरू झाली आहे. तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज पण आहे रेश्मा लक्ष्मण, तिथेसुद्धा फॉलो करा. माझे मी तिथे डेलीचे जे रुटीन असतात ना तिथे मी शेअर करत असते आणि यूट्यूबवरती सुद्धा. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.